नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर रविवारच्या नाश्त्यासाठी सकाळीच आहे ना पावभाजीचा बेत केला होता. आता पावभाजीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तरीसुद्धा ही पावभाजी मी कशी केली, पटकन केलेली आहे आणि अगदी अर्ध्या तासामध्ये सगळं साहित्य जमवून पावभाजी केली. तर कशी केली ते पटकन सांगते. तेल आणि बटर एकत्र केलं, त्यामध्ये कांदा, टॅमॅटो आणि शिमला मिरची एकत्र मिक्स करून भाजून घेतली. असं काही नाही की कांदा वेगळा भाजा मग नंतर टॅमॅटो, असं काही नाही आहे. सगळं एकत्र करायचं आणि आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. मऊसर होसपर्यंत परतून घ्यायचं. अगदी चमच्याने हलवून दाबून परतून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं झाकून ठेवायचं की भाज्या ज्या असतात की नाही ह्या पटकन शिजतात, अगदी जास्त वेळ लागत नाही. मी अगदी अर्ध्या तासामध्ये सगळं नाश्त्यासाठी जो लागणारा पावभाजी आहे ना ती पटकन केली होती. तर बघू शकता तुम्ही, एक तर 5 ते 7 मिनिट छान हलवून घेतलं आणि कांदा टोमॅटो एकत्र एकजीव झाल्यानंतर मग पावभाजी मसाला टाकला. आता एव्हरेस्टचा मी पावभाजी मसाला वापरते, तुम्ही जो वापरत असाल तो. हळद घातली थोडीशी आणि अगदी थोडीशी एक अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातले, फक्त कलरसाठी घातले. तुम्ही कलरसाठी बीटरूटही वापरू शकता, तर मी फक्त काश्मीरी लाल मिरची वापरली एक चमचाभर. आणि पुन्हा पूर्णपणे असं मिक्स करून घेतलं. थोडासा पाण्याचा हपका मारू नये ना, थोडंसं झाकण ठेवायचं, म्हणजे काय होतं, हा मसाला जो आपण केला आहे की नाही छान शिजतो. अगदी एक 2-3 चमचे पाणी घालायचं आणि बघू शकता मस्त असे लाल चुटूक असा हा मसाला तयार झाला. हे बघा, अगदी कांदा टोमॅटो बाकीचं जे आहे की नाही शिमला मिरची एकत्र छान हे परतून घ्यायचं. आता याच्यात काय झालं होतं सांगते मी तुम्हाला. इथे मी भाज्या शिजवून घेतल्या बाजूला आणि त्या घातल्यात. वाटाणा आणि हिरवा वाटाणा आणि बटाटा एवढंच शिजवलं होतं. शिमला मिरची मी फोडणीत घातली. आता इथे म्हणाल की तुम्ही आलं लसूण पेस्ट का घातली नाही, तर झालं होतं माझ्याकडून ती विसरली गेली होती. तर मी काय केलं, आपलं तडका पॅनचं कडला छोटंसं असतं की नाही, त्यामध्ये पुन्हा थोडंसं बटर आणि तेल घातलं आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये परतून घेतली आणि मी याच्यामध्ये मिक्स केली होती. थोडीशी माझ्याकडून विसरली होती, त्यामुळे मी पटकन पुन्हा आता याच्यात अशीच कच्ची घालता येणार नव्हती म्हणून मी वेगळी तडका पॅनमध्ये परतून घेतली आणि याच्यात मिक्स केली. आता मॅशरने छान भाजी मिक्स करून घ्यायचे. अगदी वाटाणे पूर्णपणे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये पाणी जे घालायचं आहे की नाही ते थोडंसं गरमच घालायचं, थंड पाणी घालू नका, नाही तर मग चव बेचव लागते एकदम त्याची. तर त्यासाठी भाजी कुठल्याही भाज्या करत असताना रस्सा भाज्या किंवा तुम्ही पातळ भाज्या सुक्या भाज्या ज्या कराल की नाही तर पाणी नेहमी गरमच वापरायचं, त्यामुळे तुमच्या भाजीची चव जी आहे की नाही ती तशीच राहते. पाणी जेवढं तुम्हाला पाहिजे पातळसर तेवढी मी करून घेतली, बघू शकता. आणि छान अशी ही पावभाजी तयार झाली. अगदी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने भाज्या एकदा उकडून घेतल्या की नाही मग पटकन होते. त्यामध्ये आणखीन चव वाढवण्यासाठी एक चीज क्यूब आहे तो किसून घातला आहे, वरून थोडंसं बटरही त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि पावभाजी तयार. चीज तुम्ही ताटात पावभाजी घातल्यानंतर वरूनही घालू शकता, पण सगळ्यांना सारखंच यावं, त्याची चवही छान लागते, अगदी उठून येते चव त्याची. म्हणून मी पावभाजी करतानाच एखादा तरी तुकडा मी चीजचा वापरते आणि मग ज्याला कोणाला जास्त पाहिजे ते वरूनही घालते मी. हे बघा अशा पद्धतीने छान पावभाजी तयार झाली आणि खायला इतकी मस्त लागते ना ही पावभाजी, पटकन होते. सकाळच्या रविवारचा वगैरे वेळ असतो, सगळेच उशिरा उठतात, मग त्यावेळेला काय करायचं, इडलीचं पीठ जर भिजत घातलं असेल इडली करायला तर ते होऊन जातं, पण एखाद्याला ऐन वेळेला काय करायचं मला सुचत नाही. त्यावेळेला मग घरामध्ये जे भाज्या होत्या त्या उकडायला ठेवल्या आणि अशी ही पावभाजी बनवली. तर पाव आणायला सुनबाई गेली होती तोपर्यंत मला भूक लागली होती म्हणून मी हे ताट करून घेतलं. ब्रेड होता, 2 स्लाइस ब्रेडच्या काढून घेतल्या, थोडीशी भाजी काढून घेतली आणि माझ्यासाठी ताट तयार केलं. चहा बाजूला तयार आहे, मी कोरा चहा घेते लिंबू पिळून, त्यामुळं अशा पद्धतीने मी केली. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.